नमस्कार, आपण आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोकसत्ता पेपरला जी न्यूज आली आहे Montha चक्रीवादळाची, त्याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. आणि ही जी इमेज आहे ती मी कम्युनिटी पोस्टला आणि टेलिग्रामला दोन्हीकडे अपलोड केलेली आहे. सोबत इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण अपलोड करत असते. बघा, Montha चक्रीवादळ तर कुठे आले आहे ते आंध्र प्रदेश. पण त्यासोबत इथे जे त्यांनी उल्लेख केलेले आहेत राज्य, त्यांची सगळ्यांची नावं लक्षात ठेवा. आंध्र प्रदेश, ओडिशा, तामिळनाडू, तेलंगणा, छत्तीसगड, पॉंडिचेरी. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. पण मेन मुख्यतः करून आंध्र प्रदेश. ठीक आहे. नंतर Montha, Montha हे नाव दिलं कोणी तर थायलंडने दिलेलं नाव आहे. आणि त्याचा अर्थ काय होतो? सुंदर फूल किंवा सुगंधित फूल. आता थायलंड भाषेमध्ये, त्यांच्या भाषेमध्ये मोंथाचा अर्थ होतो सुंदर फूल किंवा सुगंधित फूल. तर बस थोडक्यातच ही न्यूज होती. ज्या काही गोष्टी थोडक्यात सांगितल्या आहेत त्या सगळ्या महत्त्वाच्या आहेत. Montha चक्रीवादळ आंध्र प्रदेशमध्ये, Montha हे नाव दिलं कोणी? थायलंडने दिलं. पण ते चक्रीवादळ आलं कुठे आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. पूर्व किनारपट्टी सज्ज अशी हेडिंग आहे. मोंथासाठी पूर्व किनारपट्टी सज्ज हे राज्य लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाव दिलं थायलंडने आणि अर्थ काय होतो? सुगंधित फूल किंवा सुंदर फूल. धन्यवाद.